सांगली लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी अखेर युवा नेते गोपीचंद पडळकर यांनाच अधिकृतरित्या जाहीर झाली आहे. याची घोषणा बहुजन वंचित आघाडीच्या स्थापनेपासून सहभागी असलेले जयसिंग तात्या शेंडगे, माजी आमदार प्रकाश शेंडगे व बहुजन वंचित आघाडीचे नेत्यांनी नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत केली. त्यामुळं पुन्हा एकदा तिचा जागर न्यूज चॅनलची भविष्यवाणी खरी ठरली आहे. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार संजय पाटील यांच्या उमेदवारीबाबत संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले असताना सर्वप्रथम तिचा जागर या वृत्तवाहिनीने भाजपची उमेदवारी खासदार संजय पाटील यांनाच मिळणार असल्याचं वृत्त या अगोदर दिलं होतं. हे वृत्त तंतोतंत खरं ठरल्यानंतर पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी ही गोपीचंद पडळकर यांना मिळणार असल्याचे तिचा जागरचे सर्वप्रथम वृत्त खरं ठरलंय.